महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने आपण सुरुवात करतो आता क्षणाला आणि ही ब्रेकिंग न्यूज अशी आहे की परिवहन मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. anil parab हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. एच एन रिलायन्स हॉस्पिटलमध्ये ते त्यांची भेट घेत आहेत आणि संपाचा प्रस्ताव जो आहे म्हणजे आतापर्यंत चर्चेच्या दोन फेऱ्या झालेल्या आहेत. या बैठकीनंतर तो प्रस्ताव जो आहे तो मुख्यमंत्र्यांसमोर ते सादर करतील. नेमकं काय ठरलं याबद्दलची माहिती देतील आणि ही माहिती देण्याकरताच परिवहन मंत्री anil parab हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीला एच एन रिलायन्स हॉस्पिटलमध्ये जाणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठ आणि मानेच्या दुखण्यावरती एक शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे, त्यामुळे ते अजूनही हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात आणि तिथेच जाऊन ते त्यांची भेट घेतील. बोलूयात आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या बरोबर आहेत. उदय, काय माहिती याबद्दल?
मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्यासोबतली महत्त्वाची बैठक जी आहे ती संपलेली आहे. परिवहन मंत्री anil parab आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत या बैठकीला होते. अर्थमंत्र्यांसोबत बैठक संपलेली आहे. एस टी कर्मचारी संघटनांसोबत जी बैठकीत चर्चा झालेली आहे त्याचा पूर्ण अहवाल, त्यांचा जो नवीन प्रस्ताव आहे तो अर्थमंत्र्यांना सांगण्यात आला आणि त्यानंतर मंजुरीनंतर आता अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना कळवण्यासाठी थेट एच एन रिलायन्स हॉस्पिटलमध्ये परिवहन मंत्री anil parab आणि उच्च आणि तंत्र, तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत हे हॉस्पिटलमध्ये पोहोचत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी देखील ते चर्चा करणार आहेत. त्यांना पूर्ण प्रस्ताव जो नवीन तयार करण्यात आलेला आहे तो कळवण्यात येणार आहे. त्यांच्या मंजुरीनंतर संध्याकाळी सहा वाजता सह्याद्री अतिथीगृहामध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये एस टी संप जो गेले तीन ते साडेतीन आठवडे चालू होता, संपूर्ण महाराष्ट्राची जनजीवन जे आहे त्यामुळे काय त्यामुळे काहीसं विस्कळीत झालं, तो विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रातलं ते पुन्हा एकदा रुळावरती आणण्यासाठी, पुन्हा रस्त्यावरती आणण्यासाठी एक सकारात्मक भूमिका जी आहे ती राज्य सरकारने मांडली आणि त्या संदर्भात संदर्भात मोठी घोषणा जी आहे संध्याकाळी पाच वाजता पत्रकार परिषदेमध्ये होणार आहे. या एकूण वेगवान घडामोडी ज्या आहेत ते आज आणि काल जे आहेत ते संपूर्ण पडद्यामागून चालू होत्या. त्यामध्ये कुठेतरी आता राज्य सरकारला यश येताना दिसत आहे. एस टी कर्मचारी संघटना, ज्या विविध एस टी कर्मचारी संघटना आहेत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस या सर्व संघटना आहेत, त्या सर्व संघटनांना विश्वासात घेऊन त्यांना एक विश्वास वाढेल असा अंतरिम प्रस्ताव जो आहे तो त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आता पूर्ण केलेल्याच आहेत. त्याचबरोबर ज्या तांत्रिक अडचणी असलेला विशेषतः विलिनीकरणाचा जो प्रस्ताव आहे तो देखील पूर्ण कसा करण्यात येईल करण्यात येईल या संदर्भात देखील महत्त्वाची चर्चा जी आहे झालेली आहे आणि त्या संदर्भात विलिनीकरणासंदर्भात जो प्रस्ताव दिलेला आहे तो प्रस्ताव देखील एस टी कर्मचाऱ्यांना जवळपास पटवण्यामध्ये किंवा त्यांना विश्वासात घेण्यामध्ये राज्य सरकार, परिवहन मंत्रालय हे यशस्वी झालेले आहे आणि त्याचमुळे पडद्यामागच्या एकापाठोपाठ एक गाठीभेटी सुरू झालेली आहेत. उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी भेट भेट घेतल्यानंतर त्यांना देखील हा पूर्ण प्रस्ताव जो आहे तो सांगण्यात आलेला आहे. त्यांना पूर्ण आर्थिक जे एक भार उचलावा लागणार त्या संदर्भात देखील अधिक माहिती जी आहे ती द्यावी दिली गेलेली आहे. आणि त्यानंतर आता अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी थेट एच एन रिलायन्स हॉस्पिटलमध्ये परिवहन मंत्री anil parab आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत हे पोहोचत आहेत. त्यांना हा संपूर्ण अहवाल कळवण्यात येईल, त्यांना पूर्ण प्रस्ताव जो आहे नवीन जो तयार करण्यात आला तो कळवण्यात येईल आणि त्यानंतर मंजुरीनंतर ही अधिकृत पत्रकार परिषद जी आहे ती होणार आहे, ज्यामध्ये महत्त्वाची निर्णायक घोषणा जी आहे ती होऊ शकते. संप मिटल्यात जवळपास जमा आहे असं एकूण सूत्रांकडून सांगण्यात येतं, फक्त त्याची अधिकृत घोषणा जी आहे ती होणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंजुरीनंतर ही अधिकृत घोषणा थोड्याच वेळात सह्याद्री अतिथीगृहामध्ये होणार आहे आणि या बैठकीला, या पत्रकार परिषदेला एस टी कर्मचारी संघटनांचे जे प्रतिनिधी शिष्टमंडळ आहे ते देखील उपस्थित असण्याची शक्यता आहे.
उदय, तशा या वेगवेगळ्या संघटना एकत्रित येऊन या चर्चेमध्ये त्याचे प्रतिनिधी उपस्थित होते. कळीचा मुद्दा यातला असा होता की जो प्रस्ताव जो आहे तो मांडला जातोय, म्हणजे पहिल्या फेरीत आणि दुसऱ्या फेरीत, तो एकमताने सगळ्यांनी मंजूर करणं, त्याशिवाय हा संप मिटणं कठीण होतं. त्याच्यावर त्यांचं एकमत झालंय का?
अगदी बरोबर, हाच प्रश्न होता, कारण एकमत होत नव्हतं किंवा नाही का पारदर्शकपणे जो प्रस्ताव आहे तो एस टी कर्मचारी संघटनांसमोर मांडला जात नव्हता. कारण गेले तीन आठवडे एस टी कर्मचाऱ्यांचे नेते म्हणून, त्यांच्या संघटनांचे प्रतिनिधी म्हणून Gopichand Padalkar भाजपचे आमदार आणि सदाभाऊ खोत हे सरकारशी चर्चा करत होते. मात्र सरकारशी चर्चा केल्यानंतर एस टी कर्मचारी संघटना संघट संघटनांना विश्वासात घेऊन त्यांना कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती जी आहे ती पारदर्शकपणे सांगण्यात येत नव्हती. हा जो कच्चा दुवा आहे तो आता कुठेतरी मोडण्यात आलेला आहे आणि थेट एस टी कर्मचारी संघटना जे जे आहेत ज्यांचा विश्वास आहे असे, कारण परिवहन मंत्रालयाने थेट एस टी कर्मचाऱ्यांनाच विचारलं की तुमचा नेमका कुठल्या संघटनांवरती विश्वास आहे, कारण सत्तावीस ते अठ्ठावीस विविध संघटना आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या, यांच्यापैकी आम्ही नेमकी कोणाशी चर्चा करावी. या संदर्भात परिवहन मंत्री anil parab हे स्वतः थेट माध्यमांसमोर देखील येऊन विचारत होते की आम्ही नेमकी चर्चा कोणाशी करावी, कारण जे एस टी कर्मचाऱ्यांचा ज्यांच्यावरती विश्वास आहे त्या संघटनेने आमच्याशी समोर यावं आणि आम्ही थेट त्यांची चर्चा करावी अशी मागणी केली होती. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये पडद्यांमागे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी खूप मोठी निर्णायक अशी भूमिका जी आहे ती बजावलेली आहे. त्यांच्या या संपूर्ण निर्णायक भूमिकेनंतर, समन्वयकाच्या भूमिकेनंतर हे यश जे आहे ते राज्य सरकारला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
एस टी कर्मचाऱ्याच्या संपावरती एक महत्त्वाचा तोडगा जो निघालेला आहे, नवीन प्रस्ताव जो येतो त्या
निघालेला आणि एस टी संप हा संपल्यात जमा आहे असं एकूण आपल्याला दिसून येतं. धन्यवाद उदय या सगळ्या तपशिलाबद्दल. याच विषयी मंत्रालयातल्या चर्चेनंतर, बैठकीनंतर बाहेर पडत असताना परिवहन मंत्री anil parab यांनी काय म्हटलं बघा.
सर वाईट द्या ना.
नाही, वाईट नाही, प्रेसच घेतो.
सर सर सकारात्मक झाली का? सकारात्मक हो- आज संपणार का सर संप?
सकारात्मक आणि नकारात्मकला मधला शब्द काय?
सर पण आज संप संपणार का? सर आज संप संपणार का? सर वाईट द्या ना.
नाही, वाईट नाही, प्रेसच घेतो.
सर सर सकारात्मक झाली का? सकारात्मक हो- आज संपणार का सर संप?
सकारात्मक आणि नकारात्मकला मधला शब्द काय?
सर पण आज संप संपणार का? सर आज संप संपणार का?
म्हणजे परिवहन मंत्री anil parab यांच्या या वक्तव्यानंतर एकूण असं दिसून येतंय की या संपाच्या संदर्भात एक महत्त्वाचा तोडगा जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलची माहिती आज संध्याकाळी बरोबर सहा वाजता पत्रकार परिषदेत ते देतील. या दिवसभरातल्या बैठकीत पगारवाढीवरती तोडगा काढण्यात आलेला आहे का, शिवाय पगारवाढीचा निर्णय झाल्यानंतर हा संप मागे घेण्यात येतोय का आणि या घोषणेनंतर एस टीचा संप आज मिटणार का याबद्दलचा सगळा खुलासा जो आहे आणि चर्चेत नेमकं काय झालं याबद्दलची माहिती खुद्द परिवहन मंत्री एस टी कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यातल्या प्रतिनिधींना सोबत या पत्रकार परिषदेत घेऊन ते माहिती देतील. त्याच्यामुळे आझाद मैदानापासनं तर या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कर्मचाऱ्यांचा सुरू असणारा हा संप आज मिटेल का हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आझाद मैदानातनं थेट आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग. प्रशांत, गेल्या काही दिवसांपासून या आपल्या एस टी कर्मचारी सहकाऱ्यांबरोबर तू संवाद साधतोय, त्यांची दुःख आपण जाणून घेतली, त्यांच्या समस्या आपण जाणून घेतल्या, त्यांचं म्हणणं, त्यांचा आक्रमकपणा आपण बघितला. आज ही चर्चा जी आहे ती सकारात्मक झाल्याचं कळतंय परिवहन मंत्र्यांबरोबरची, काय त्यांच्या भावना आहेत?
विशाल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एस टी कर्मचारी संपाला वेगवेगळ्या ठिकाणी बसले डेपोला, पण त्या सगळ्यांचंच लक्ष आहे जे मुंबईतलं आझाद मैदानावर सुरू असलेलं हे आंदोलन. आपण बघतोय की कशा प्रकारे या ठिकाणी तळपत्या उन्हात सुद्धा गेले सोळा दिवसांपासून सगळे कर्मचारी बसलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आलेले हे कर्मचारी म्हणजे हा सगळा जो भाग परिसर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आस आहे. कुठेतरी पाय थकले म्हणून विसवाचा प्रयत्न जरी या सगळ्यांचा असला तरी प्रत्येकामध्ये मनाभोवती एकच आस आहे की या विलिनीकरणाची मागणी जी आहे या विलिनीकरणाची मागणी सरकारने मान्य करावी. पण आजच्या बैठकीतला तोडगा जो आहे तो तोडगा कितपत सकारात्मक असू शकतो ते महत्वाचं आहे. दादा, काय भूमिका आजच्या बैठकीतनं?
आजच्या बैठक जशी जर विधान भवनामध्ये जर होत असेल तर आम्ही सर्व कर्मचारी दोनशे पन्नास डेपोतील सर्व कर्मचारी विलिनीकरण ह्या मुद्द्यावरच ठाम आहोत. ही सरकार आमच्याकडून काहीतरी चुकीचा मेसेज वजवून घेण्यासाठी अनेक लालूच दाखवतात, तर आम्ही कुठल्याही त्यांच्या मताशी सहमत नाही. आम्ही फक्त विलिनीकरण, विलिनीकरण आणि विलिनीकरण, शासनामध्ये विलिनीकरणच झालेलं आहे हे प्रत्येक कर्मचारी पोट तिडकीनं सांगतो.
संध्याकाळी पोट तिडकीने सांगतायत, संध्याकाळी सहाला पत्रकार परिषदेमध्ये महत्वाची घोषणा करणार आहेत ते अशी माहिती समजते.
आमची एकच मागणी आहे, शासनात विलीनीकरण करावं एवढीच.
मागणी एकच असो, प्रत्येकाची मागणी एकच आहे, पण नेमके तुमचे प्रतिनिधी दादा तिथे चर्चेला गेले, मंत्री महोदयांबरोबर चर्चा झाली, या चर्चेतनं काय मिळतंय तुम्हाला?
सर, मला एकच समजते की जोपर्यंत शासनामध्ये विलिनीकरण होणार नाही, किती जरी काय झालं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सरकारला जाग आली खरी, या जवळजवळ जसं जसं यायले तसं ते म्हणजे शाळा सुरू झाल्या, कॉलेजेस सुरू झाले, शिक्षक लोक पूर्ण एस टीनं जाणार, पालकांचं विद्यार्थ्यांच्या वडिलांचं करकोश पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. त्यामुळे या सरकारला आता शासनामध्ये विलिनीकरण केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो.
ठामपणे सांगताय तरी पण आजच्या बैठकीमध्ये गेलेले सगळे कर्मचारी प्रतिनिधी दादा ज्यावेळेस तुमच्याकडे येतील बोलतील त्यावेळेस काय?
आणि आमची सर्वांची एकच मागणी आहे, विलिनीकरण, बाकी दुसरी काही मागणी नाही. आम्ही सगळ्यांनी एकच स्पष्ट पहिली मागणी विलिनीकरणाचीच केलेली आहे.
हो, पण वीस तारखेला जर का आपण बघितलं तर हायकोर्टामध्ये वीस तारखेला खरं याची पुढची तारीख आहे, पण ती तारीख दादा काय सांगशील की वीस तारीख आता हायकोर्टामध्ये तारीख दिलेली आहे, तोपर्यंत विलिनीकरण शक्य नाही असं सरकार म्हणतंय, अंतरिम पगारवाढ द्यायचं म्हणतंय, मागण्या मान्य करायचं म्हणतंय.
ह्या सरकारवर विश्वासच नाही आहे कोणाचा, कारण गेल्या वेळा चार वर्षापूर्वी संप झाला त्यावेळेस सरकारने आम्हाला फसवलंय, त्यामुळे कामगारांचा ह्या सरकार कुणावरही विश्वास राहिलेला नाही. त्याचं कारण असं आहे की राज्यकर्ते हे फक्त एस टीचा आपला स्वतःसाठी वापर करून घ्यायला लागले. त्याच्यापाठी एस टीतलं व्यवस्थापन चुकीचं, ह्या दहा वर्षातलं एस टीचं जे व्यवस्थापन आहे ते राज्यकर्त्यांच्या चुकीच्या पद्धतीने वापरलेलं आहे. ही मालमत्ता जनतेची, एस टीची जी मालमत्ता जनतेची आहे काय, आणि जनतेच्या जनतेसाठीच राहिली पाहिजे. ह्या पद्धतीनं हे टिक आणि दहा वर्ष जर असंच जर राहिलं तर एस टी टिकणार नाही. त्यासाठी कामगार हा एकवटून उतरला, फक्त विलिनीकरण झालं पाहिजे.
म्हणजे कामगारांची भूमिका सुद्धा आहे की एस टी टिकावी. दादा, मान्य आहे की एस टी ही प्रत्येक कामगाराच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याकरताच तुम्ही लढतायत, पण आज जर का तोडगा निघाला नाही तर वीस तारखेपर्यंत पुन्हा एकदा हे आंदोलन खेचलं जाऊ शकतं.
हो, आम्ही वीस तारखेपर्यंत आंदोलन थांबत राहणार आहे. आमची एकच मागणी आहे, विलिनीकरण, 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 विलिनीकरण.
मग ज्या प्रकारे चर्चाच्या फेऱ्या सगळ्या सुरू झालेल्या आहेत, या चर्चेच्या फेऱ्यातनं तुम्हाला दिलासा मिळतो असं तुम्हाला वाटत नाही?
आम चर्चा अजून झाल्या तरी चालतील आम्हाला, पण आमची एकच मागणी आहे, विलिनीकरण, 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 बस.
हो, पण हायकोर्टाने जी समिती नियुक्त केलेली आहे ती समिती जोपर्यंत अहवाल सादर करत नाही तोपर्यंत विलिनीकरणाचा निर्णय घेता येत नाही असं सरकार म्हणतंय तुमच्या चर्चेमध्ये, म्हणून काही विशेष दिलासा देणाऱ्या घोषणा आज करायची भूमिका घेतली आहे.
नाही, कसं आहे माहिती आहे का सर, आता ती समिती तर ती काम करेल, अनिश्चित काळ लागेल ते आम्हाला माहिती नाही, परंतु एक एक लाख कामगारांचं पोशिंदा म्हणून या सरकारनं जबाबदारी घेऊन या सरकारनं आशीर्वाद घ्यावेत एक लाख कुटुंबांचं, असं माझं म्हणणं आहे. विलिनीकरण झाल्याशिवाय माघार नाही. एक आम्हाला छोटा तुकडा देऊन तुम्ही आज लाचवाल, उद्या आम्हाला परत पुढच्या पगारासाठी आम्हाला दोन तीन आत्महत्या कराव्या लागतील. आम्ही अजून आमचं किती रक्त पिणार, अजून किती आत्महत्या करायच्या आम्ही? त्यासाठी आमची एकच मागणी आहे. आतापर्यंत बेचाळीस आमचे बांधव गेलेले आहेत, त्याच्यामुळं दरवर्षी तुमच्या पगारीसाठी तुमच्याकडे येणार, तुम्ही आम्हाला भीक देणार, हे किती दिवस चालणार? त्यासाठी एकच मागणी आहे, फक्त हे एकच सोल्युशन असू शकतं. जर भारतामध्ये जर बाकीच्या आठ राज्यामध्ये जर विलिनीकरण होऊ शकतं तर महाराष्ट्राच्या पुरोगामी राज्यामध्ये सर्वात जी डी पी एक नंबर आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जी डी पी आपल्या महाराष्ट्राचा एक नंबर आहे, तर ह्या राज्याला का जमू नये?
का जमू नये महत्वाचा मुद्दा आहे. मित्रा, या या थोडे पुढे या, या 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 तुम्ही पुढे या, जे बोलायचं ते मनापासून बोला. पण आता सरकार असंही म्हणतंय की तुमच्या एक नाही दोन नाही तब्बल अठ्ठावीस संघटना आहेत, कोणत्या संघटनेशी चर्चा करावी?
संघटनेचे कुठल्याच चर्चा करायचं काम नाही. आमचा पहिल्यापासून मागणी एकच आहे आणि आम्ही त्याच्यावर ठाम आहोत की आम्हाला फक्त राज्य शासना विलीनीकरण पाहिजे.
हो, पण मग तुमच्या कोणत्याही संघटनेवर विश्वास राहिला नाही?
नाही, कुठल्याही संघटनेवर विश्वास नाही.
नाही नाही कुठल्याच नाही.
पण तुम्ही सगळेच जण कोणत्या ना कोणत्या संघटनेचे सदस्य नक्कीच असाल.
हो, होतो ना साहेब, सगळं होतं. संघटनांवर सगळे विश्वास टाकून सर्वांनी केलं होतं. ह्या अठ्ठावीस संघटनांनी या सव्वा लाख कर्मचाऱ्यांचा वर्षानुवर्ष फक्त आणि फक्त वापर करून घेतला आहे. आमच्याकडनं पावत्या फाडून घेतल्या, यांचा पावत्यांचा यांनी राजनीतिक यांच्या राजनी राजकारणासाठी उपयोग करून घेतला आणि कुठल्याही प्रकारे त्याचं म-, आम्हाला मदत म्हणून काही दिलं नाही. फक्त पिळवणूक पिळवणूक पिळवणूक, बाकी काही दिलं नाही. या कर्मचाऱ्याच्या नशिबात नशिबात पडलेलं नाही. आता हे म्हणतात की तुटपुंजी, आता हे वेतनवाढ देतील. अहो, यांच्याकडे दोनशे बहात्तर कोटी महिन्याचा पगार द्यायला जर पैसे नाहीत तर ही वेतनवाढ किती दिवस देतील, काय देतील? परिवहन मंत्र्यांनी तसं सांगावं, यावं या कर्मचाऱ्यांच्या समोर यावं.
महत्वाचा मुद्दा यांनी उपस्थित केला आहे. खरं जर का बघितलं तर पासष्ट लाख प्रवासी एसटी मध्ये प्रवास करत होते कोरोना काळाच्या आधी, पण त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जवळपास बावीस ते तेवीस कोटीचं उत्पन्न होतं एसटीचं. त्याचबरोबर दोनशे सत्तर कोटी दर महिन्याला पगाराला जात होते. साडेपाचशे सहाशे कोटीचं उत्पन्न असताना दोनशे सत्तर कोटीचा पगार द्यायला सुद्धा यांच्याकडे पैसे नव्हते. पगार कायम थकत गेला आणि याचमुळे कर्मचारी या आंदोलनाच्या पवित्र्यात आले. काय सांगशील दादा?
काहीच नाही सर, आमची फक्त एकच मागणी आहे. एवढे जे अडीचशे डेपोतले कर्मचारी इथं बसलेले आहेत, काही त्यांच्या ते डेपोच्या ठिकाणी आहेत. सगळ्या कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की फक्त आमचं शासनात विलिनीकरण झालं पाहिजे.
आपण बघतोय विशाल की संतप्त आहेत इथले सगळे कर्मचारी. मुळात त्यांचं म्हणणं असं आहे की बैठकीमध्ये चर्चा काही हो, निर्णय काही हो, जर का समितीचा निर्णय हायकोर्टामध्ये दिल्यानंतर विलिनीकरणाचा निर्णय होऊ शकत असेल असं जर का सरकार म्हणत असेल तर तो निर्णय आज घ्यायला काय हरकत आहे. एकंदरीत आज संध्याकाळी सहाची पत्रकार परिषद महत्वाची आहे. त्यानंतर नेमका काय प्रस्ताव सरकारच्या माध्यमातून यांच्यापुढे येतोय आणि सगळे कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी जे बैठकीला गेले होते ते नेमका कशा प्रकारे यांच्याशी संवाद करतात, त्यानंतरच काय तो हा तिढा सुटू शकेल.
बरोबर.
विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. बघूया संध्याकाळी सहा वाजता परिवहन मंत्री anil parab ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतील तेव्हा त्या पत्रकार परिषदेत एस टी कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींनी चर्चेदरम्यान उपस्थित असताना कोणते मुद्दे मान्य केले आणि महत्त्वाचा मुद्दा विलिनीकरणाचा याबद्दल काय नेमकं म्हणण्यात आलेलं आहे.